हॅलो, सगळे कसे आहात? तर मी आज बनवते संध्याकाळची वेळ आहे. मी संध्याकाळच्या वेळेला स्नॅक बनवते मुलांना, फ्लावरची भजी किंवा मंचुरियन. आणि मी सोयाबीन पण टाकले पाण्यामध्ये उकळायला आणि फ्लावर आपण कट करून टाकलं आहे पाण्यामध्ये आणि मीठ टाकलं आहे, एक वाफ येऊन देणार. हा इन्स्टंट मसाला मिळतो, तो मी यूज करते आहे. हे नक्षत्र महोत्सव वगैरे असे फेस्टिवल्स असतात त्याच्यातून मी आणते. आणि जास्त पातळ नाही करायचा. सोयाबीन आपलं हे शिजलेलं आहे, त्याच्यामुळं दोन पाण्याने मी धुतले. मुलांना संध्याकाळच्या वेळेला काही ना काहीतरी चांगलं पाहिजे असतं, म्हणून मी असं काहीतरी बनवते. अद्वैन झोपला आहे, अद्विक उठला आहे आणि अद्विक बघतोय मी काय काय बनवते ते. आणि बऱ्यापैकी मी एकटी जर मुलं असले, म्हणजे अद्विक जर जागा असला किंवा अद्वैन जागा एकटं एकटं असलं तर मी किचन कट्ट्यावरती बसवते. कारण एकटे मुलं, ट्विन्स हा इश्यू असं आहे की दोघं जण असले तर खेळतात आणि एकटं एकटं असलं की मी दुसऱ्याची वाट बघतात उठायची. मी तरी बऱ्यापैकी दोघांनी एकत्र झोपवते, पण उठणं त्यांच्या मनावरती, म्हणजे ज्याला जसं उठता येईल तसं उठतात. कोण आधी उठतं, कोण नंतर उठतं किंवा दोघंही सोबत उठतात, असंही कधी कधी होतं. मग अद्विक लवकर उठला आहे, त्याच्यामुळे तो किचन कट्ट्यावरती मी बसवला आहे त्याला. तो बघतोय मी काय बनवते ते. आणि असलं वेगवेगळे पदार्थ खायला तिघांनाही खूप आवडतात. या सगळ्यामध्ये स्वराज्य जास्त शौकीन आहे असल्या गोष्टींसाठी. तुमच्या पण मुलांना आवडतं काही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि असं रोज रोज असं काय होतं का, काय बनवायचं मुलांना संध्याकाळच्या वेळेला वेगळं काही बनवायचं, कारण रवा, पोहे, उपीट वगैरे हे रोजच बनलं जातं, मुलं कंटाळून जातात. मग असं वेगळं काहीतरी बनवलं की खूप आवडीने खातात. आणि पाऊसही बाहेर पडतो आहे, वातावरण पण खूप थंड झालं आहे. बघतच असेल मी स्वेटर घालून बसली आहे. ते आपले मंचुरियन होत आले, झालेतच. <laughs> स्वराज्याला खूप गडबड असते खाण्याची. त्याला भाजलं तरी पण तो मम्मी फुकून दे फुकून दे चाललेलं असतं. पण खूप बडबड करतो स्वराज्य, काहीही प्रश्न विचारतो.
माझ्या पाठीमागं भाजी मी नीट करायची भाजी आहे, पण ती ओली झालेली, त्याच्यामुळे मी कापडावरती पसरून ठेवली आहे. फ्लावरची पण भजी किंवा मंचुरियन दोन्ही पण म्हणता येईल, तेही बनवते. मला सोयाबीनच्या मंचुरियनपेक्षा फ्लावरचे मंचुरियन छान वाटतात, खायला पण टेस्टी लागतात. आणि ह्या दोघांना सोयाबीनचे मंचुरियन आवडतात. तर संध्याकाळच्या वेळेला छान गरम गरम चहा आणि असं काहीतरी वेगळं खायला मस्त वाटतं. मी खूप खायची शौकीन आहे, मी त्याच्यामुळे मी स्वतः बनवते पण आणि खाते पण. खूप जण असं असतात की आवडतं पण बनवायला वेळ नसतो, पण मी वेळात वेळ काढून मी माझ्या स्वतःच्या इच्छा पूर्ण करते. म्हणजे मला हे आवडते मी बनवते, ते पाहिजे मी बनवते, मुलांना हवं आहे ते बनवते. कारण एकटीसाठी किती बनवायचं असा नाही मी विचार करत. आणि बऱ्यापैकी माझी मुलं मी जे खाते ते सगळं आवडीने खातात. त्याच्या पप्पांना एवढं वेड नाही आहे ह्या सगळ्या गोष्टींचं, पण मी खूप शौकीन आहे असल्या गोष्टींना. छानपैकी आपले मंचुरियन दोन्ही पण झालं तयार. तरी चला या खायला, खूप छान लागतात. चहाही बनवला आहे. चला नवीन ब्लॉगमध्ये भेटू आपण. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय.